झाला चालू. नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट येत्या सोमवारपासून म्हणजेच वीस जानेवारी ते तेवीस जानेवारीचे तीन दिवस असणार आहे. तर आत्ता करतोय आपण सोमवारचा लाईव्ह लॉट. पहिली मॅच होते
N C C Naigaon,
N C C Naigaon आणि त्यांच्या विरोधात टीम असेल रुद्राक्ष स्पोर्ट चिंचोटी गौलीपाडा.
Rudra sport Gaulipada, आई सोनुदेवी वाघरापाडा,
पुढील मॅच असेल आई सोनूदेवी स्पोर्ट वाघरालपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल अष्टभुजा स्पोर्ट लहूपाडा.
अष्टभुजा लवपाडा,
ज्या इथे एंट्री थोड्या कमी आहेत, कोणाला जर एंट्री पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करून ठेवा, तुमची एंट्री करेन मी.
एकविरा स्पोर्ट वाकीपाडा,
पुढील मॅच असेल एकविरा स्पोर्ट वाकीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई भवानी ब्राह्मणगाव,
आई भवानी ब्राह्मणगाव.
तुषार इलेव्हन धानिव,
तुषार इलेव्हन धानिव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई सोनुदेवी तांबरमाळ, सोनसरी तांबरमाळ,
आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल. ही सोमवारची मॅच आहे. त्यानंतर पुढील मॅच असेल न्यू स्टार मडवीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल पीरबाबा स्पोर्ट पापडी.
न्यू स्टार मढवीपाडा, पीरबाबा पापडी.
सोमवारी किती बाकी आहेत?
दोन बार.
दोन. सोमवारी दोन टीम बाकी आहेत. कोणाला एंट्री पाहिजे असेल तर मला पाच मिनिटाच्या आतमध्ये व्हॉट्सअपवर मेसेज करून ठेवा.
सत्यवान भाऊ नमस्कार. आरन आनंद कारंडे साहेब नमस्कार. कुठं आहेत? या एखाद्या टुर्नामेंटला भेट द्या.
पापडी.
और भाई क्या कर रहा है? काय करतोय?
काय
<laughs> याला ओळखता का? काय नाव रे तुझं?
स्वराज.
स्वराज नाव आहे काय? योगेश माली भाऊ नमस्कार. आता करतोय आपण दुसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट, म्हणजेच मंगळवार एकवीस जानेवारी.
Gavdevi sport Bhendipada A.
Gavdevi Bhendipada A
Gavdevi Shilottar A.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी शिलोत्तर. अच्छा, आपल्या टुर्नामेंटला येणार आहेत, काहीतरी डोनेशन पण द्या, एखादी ट्रॉफी द्या तुमच्या नावाने. पुढील मॅच असेल
Om Sai triple four Nagle.
Om Sai triple four Nagle A आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय गणेश स्पोर्ट गवलीपाडा.
Jai Ganesh Gavlipada. Mangalmurti Nagle.
त्यानंतर मॅच असेल मंगलमूर्ती स्पोर्ट नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल Tiger sport Bibipada.
Tiger sport Bibipada. Gavdevi sport Bhendipada B.
Gavdevi sport Bhendipada B आणि त्यांच्या विरोधात टीम असेल Blessing star Umbarpada.
Blessing star Umbarpada.
जय अंबिका कर्नालपाडा.
पुढील मॅच असेल जय अंबिका स्पोर्ट कर्नालपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल
जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा.
जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा, म्हणजेच आयोजक टीम. अंबे माते की जय. दोन टीम.
चंदुका सारजा.
चंदुका स्पोर्ट सारजा चांगला परफॉर्मन्स देत होती पण हारली.
बाबा स्पोर्ट कामन रेल्वे स्टेशन.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल बाबा स्पोर्ट कामन रेल्वे स्टेशन. मला वाटतं याच टीमची मॅच झाली होती दोघांची ना. त्याच्यामध्ये चंदुका स्पोर्टने बाजी मारलेली, पण दुसऱ्या मॅचला त्यांचीच भाजी झाली. हा झाला दुसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट. आता करू आपण फायनल दिवस म्हणजेच बुधवारचा लाईव्ह लॉट.
एकाच.
बुधवार ना आता.
आई चंडिका जुचंद्र.
आई चंडिका स्पोर्ट जुचंद्र सत्यवान दादा तुमचे आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साईबाबा स्पोर्ट राजावली.
साईबाबा स्पोर्ट राजावली.
म्हणजे दोघे पण या एकत्रच.
धावगादेव बोईदापाडा.
धावगादेव स्पोर्ट भोईदापाडा
साई इलेव्हन डोंगरीपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साई इलेव्हन डोंगरीपाडा.
शिवसाई पलशाचा पाडा.
आणि त्यानंतर मॅच असेल शिवसाई स्पोर्ट पलशाचा पाडा पेल्हार आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट देवदल.
गावदेवी देवदल.
देवदलच्या आता दोन टीम झालेल्या आहेत. आत्ताच आजच एक नवीन टीम बनले, बी टीम. ती पण लवकरच आपल्याला ॲक्शनमध्ये दिसेल खेळताना.
संदीप स्मृती पेंढरीपाडा.
संदीप स्मृती पेंढरीपाडा ही पण एक चांगली टीम झाली आहे, बॉलिंग मस्त आहे यांची.
साई श्रद्धा सागपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साई श्रद्धा स्पोर्ट सागपाडा. आजचं हायेस्ट रन चेस करणारी टीम साई श्रद्धा सागपाडा.
गावदेवी स्पोर्ट शास्त्रीकरपाडा.
गावदेवी स्पोर्ट्स आष्टीकरपाडा आणि त्यांच्या आणि त्यांच्या विरोधात टीम असेल हिराई स्पोर्ट्स ससूपाडा.
हिराई स्पोर्ट्स ससूपाडा.
प्रवीण परेड, नमस्कार भाऊ.
साई एकता फादरवाडी.
पुढील मॅच असेल साई एकता स्पोर्ट फादरवाडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
वाघोबा स्पोर्ट गिद्राईपाडा.
वाघोबा स्पोर्ट गिद्राईपाडा. हा झाला टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. थोड्याच वेळात मी ग्रुपवर टाकतोय फॉर्मचे फोटो. ज्यांना एंट्री पाहिजे असेल सोमवार आणि मंगळवारी त्यांना एंट्री मिळेल.
सोमवार.
एंट्रीसाठी मला पर्सनली मेसेज करा, तुमची एंट्री केली जाईल. त्यानंतर मग मी फॉर्म ग्रुपवर टाकेन, त्यानंतर मग तुम्हाला एंट्री मिळणार नाही. चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतोय. जेवण झालं असेल तर आता झोपा मस्त. भेट.